Chatakdar By Mohiniमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज आपण दिवाळी स्पेशल खुसखुशीत जिभेवर ठेवताच विरघळणाऱ्या गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या केलेल्या आहेत. शंकरपाळ्या बनवताना जर आपण अचूक प्रमाण घेतलं तर शंकरपाळ्या विरघळत तर नाहीच आणि त्या खुसखुशीतही होतात. तर अशाच नवनवीन आणि दिवाळी फराळाच्या recipe पाहण्यासाठी चटकदार बाय मोहिनीला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण वेळ न घालवता शंकरपाळ्या बनवायला सुरुवात करू. या ठिकाणी आपण एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. जितकी पिठी साखर घेतलेली आहे तितकंच आपण पाणी घ्यायचं आहे आणि पिठी साखर पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित मिसळून घ्यायची आहे. आणि ह्या ठिकाणी आपण साजूक तूप घेतलेलं आहे एक वाटी. पाणी, पिठी साखर आणि तूप ह्या तिघांचंही प्रमाण आपल्याला सेमच ठेवायचं आहे. आणि अगदी चिमूटभर आपण मीठ घालणार आहोत. शंकरपाळीमध्ये जर मीठ घातलं तर शंकरपाळी आणखी चविष्ट लागते. व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला आपण दोन वाटी गव्हाचं पीठ घालणार आहोत आणि जसं लागेल तसं पीठ आणखी घालायचं आहे. व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला आणखी एक वाटी पिठाची आवश्यकता पडणार आहे. एक वाटी पीठ आपण आणखी घातलेलं आहे. ती दोन चमचे आपण मैदा घातलेला आहे. मैदा नाही घातला तरी चालेल. या ठिकाणी जर तुम्हाला फक्त गव्हाच्या शंकरपाळ्या करायच्या असेल तरी तुम्ही करू शकता. तर शंकरपाळ्या बनवण्याकरता आपण जी पोळी लाटून घेणार आहोत ती जास्त पातळही लाटायची नाही आणि जास्त जाडही ठेवायची नाहीये. मध्यम आपण पोळी लाटून घेणार आहोत. चला मग तर पोळी लाटून झालेली आहे. सुरीच्या साहाय्याने आपण शंकरपाळ्या पाडून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी तुम्ही फिरकीचाही वापर करू शकता. शंकरपाळ्या एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अशाच पद्धतीने आपण इतर शंकरपाळ्याही करणार आहोत. तर या ठिकाणी तेलही गरम झालेलं आहे. आता आपण शंकरपाळ्या सोडूयात. मध्यम आचेवर आणि मंद आचेवर आपण शंकरपाळ्या तळायच्या आहेत. जर आपण मोठ्या आचेवर शंकरपाळ्या तळून घेतल्या बाहेरून लाल होतील पण आतमध्ये त्या कच्च्या राहतील. तर त्याकरता शंकरपाळ्या तळताना मध्यम आचेवर मंद आचेवर छान शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत, त्यामुळे त्या खुसखुशीत होतात.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शंकरपाळ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. अगदी थोडा वेळ झाऱ्यावर ठेवूयात, म्हणजे एक्स्ट्रा तेल हे खाली पडेल. आणि अशाच पद्धतीने आपण इतर शंकरपाळ्याही तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती खुसखुशीत शंकरपाळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही गव्हाच्या शंकरपाळ्या केल्या तर मैद्याच्या शंकरपाळ्या इतक्याच त्या खुसखुशीत आणि टेस्टी बनतात. तर अशा पद्धतीने आपल्या सर्व शंकरपाळ्या तळून तयार आहेत. शंकरपाळ्या अप्रतिम झालेल्या आहेत. तर आपण ह्या केलेल्या शंकरपाळ्या ह्या पूर्णपणे थंड होऊ द्यायच्या आहेत. शंकरपाळ्या पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका हवाबंद डब्यात ठेवल्या अगदी महिना ते दीड महिना त्या अशाच खुसखुशीत राहतात. मैद्याच्या शंकरपाळ्या आपण मागच्या वर्षी केलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेली आहे, ती तुम्ही चेक करू शकता. अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारी खुसखुशीत शंकरपाळी तयार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही गव्हाच्या शंकरपाळ्या करून पहा आणि मला सांगा कशा वाटल्या ते. तर अशाच नवनवीन आणि दिवाळी फराळासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.